आणि आता बातमी नवी मुंबईतून. नवी मुंबईत कामगारांच्या ट्रान्झिट कॅम्पला भीषण आग लागली आहे. वाशी एपीएमसी जवळची ही घटना आहे. अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचलंय. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आगीचं कारण मात्र अद्याप समजू शकलं नाहीये. सिडकोच्या गृहप्रकल्पासाठी काम करणाऱ्या कामगारांच्या ट्रान्झिट कॅम्पला ही भीषण आग लागली आहे. नवी मुंबईतली ही दृश्य, कामगारांच्या ट्रान्झिट कॅम्पला ही भीषण आग लागली आहे. ही आग नेमकी कशामुळे लागली या संदर्भातली अधिक माहिती मिळू शकली नाहीये. मात्र या भीषण आगीमध्ये मोठं नुकसान झालंय. आपणही पाहतोय ही बातमी फक्त Jai Maharashtra वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आपल्या समोर येते. कामगारांच्या ट्रान्झिट कॅम्पला ही भीषण आग लागली आहे. Jai Maharashtra वृत्तवाहिनीच्या माध्यमातून ही बातमी आपण पाहताय. ही फक्त बातमी आता Jai Maharashtra वाहिनीकडेच उपलब्ध आहे. कामगारांच्या ट्रान्झिट कॅम्पला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. नवी मुंबईतली ही घटना आपल्या समोर येते आहे. कामगारांच्या ट्रान्झिट कॅम्पला भीषण आग लागली आहे आणि त्याच्यामुळं मोठं नुकसान झालंय. ही दृश्य आत्ताची ही दृश्य आहेत. ही भीषण आग काही वेळापूर्वी लागली होती. ही दृश्य आपण पाहतोय. नवी मुंबईतली ही दृश्य आहेत. या संदर्भात अधिक माहिती मिळवण्याचा आपण प्रयत्न करतोय. कामगारांचा हा ट्रान्झिट कॅम्प होता आणि या ट्रान्झिट कॅम्पला ही भीषण आग लागली. या आगीमध्ये मोठं नुकसान झाल्याची माहिती देखील समोर येते. सुदैवानं या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी नाहीये. मात्र ही आग विझवण्याचे जोरदार प्रयत्न अग्निशमन दलाकडून सुरू आहेत. नवी मुंबईतली ही घटना समोर येते. Jai Maharashtra वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आपण ही दृश्य पाहताय. हे वृत्त आता फक्त Jai Maharashtra वाहिनीकडे उपलब्ध आहे. कामगारांच्या ट्रान्झिट कॅम्पला भीषण आग लागली आहे. नवी मुंबईतून ही बातमी समोर येते. <clears throat> कामगारांच्या ट्रान्झिट कॅम्पला भीषण आग लागल्यामुळं नुकसान झालंय. या संदर्भात अधिक माहिती मिळवण्याचा आपण प्रयत्न करतो आहोत.
आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमच्या नवी मुंबईच्या प्रतिनिधी कविता लोखंडे आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. कविता, एकूणच नवी मुंबईतली ही घटना आहे, एकूणच काय घटना आहे?
नक्कीच नवी मुंबईतील वाशी एपीएमसी जवळ सिडकोचा गृहप्रकल्प चालू आहे आणि या गृहप्रकल्पासाठी काम करणाऱ्या कामगारांच्या ट्रान्झिट कॅम्पला जी आहे ती भीषण आग लागलेली आपल्याला पाहायला मिळते आहे.
जी
घटनास्थळी अग्निशामक दलाच्या 5 ते 6 गाड्या ज्या आहेत त्या घटनास्थळी आग विझवण्यासाठी आलेल्या आहेत.
जी
अद्यापही आगीचं कारण जे आहे ते अस्पष्ट आहे. या ट्रान्झिट कॅम्पमध्ये 600 ते 700 कामगार जे आहेत ते वास्तव्यास होते, परंतु अचानक लागलेल्या आगीमुळे त्यांची देखील धावपळ झालेली आपल्याला पाहायला मिळते. कोणत्याही प्रकारची जीवितहानी अद्यापही झाली नसल्याची माहिती जी आहे ती अग्निशामक दलाकडनं आता समोर येते.
नक्कीच.
प्रशांत सर,
कविता, हा जो सगळा परिसर आहे एपीएमसी मार्केटचा, हा सगळा गजबजलेला परिसर आहे आणि या संपूर्ण परिसरामध्ये वेगवेगळी दुकानं आहेत आणि या संपूर्ण भाग जो आहे हा अतिशय व्यापारी आणि या सगळ्या संदर्भातला भाग आहे, त्यामुळे नुकसान वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आपलं या सगळ्या बाबतीमध्ये त्या ठिकाणची माहिती काय आहे?
नक्कीच प्रशांत सर, ही जी आग जी आहे ही एपीएमसी आवारामध्येच लागलेली आहे. एपीएमसी समोरच्या साईडला आहे आणि त्याच्या समोरच्या साईडला सिडकोचा मोठा गृहप्रकल्प जो आहे तो चालू होतोय आणि याच गृहप्रकल्पासाठी जे आहेत हे कामगार या ठिकाणी राहण्यासाठी त्यांची व्यवस्था करण्यात आली होती आणि याच ट्रान्झिट कॅम्पला जी आहे ती आग लागलेली पाहायला मिळते.
जी
यामुळे एपीएमसी बाजार प्रशासनावरती कोणत्याही प्रकारचा असर होणार नाही आणि या प्रकरणामध्ये जो आहे हे आगीचं कारण जे आहे ते अद्यापही अस्पष्ट असलं तरी याचा कोणतंही नुकसान जे आहे ते बाजार प्रशासनावरती होणार नाहीये. प्रशांत सर.
धन्यवाद कविता, आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी.